Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. सकाळ हसरी असावी, स्वामींची मूर्ती नजरेसमोर दिसावी. सकाळ हसरी असावी, स्वामींची मूर्ती नजरेसमोर दिसावी. मुखी असावे सदा स्वामींचे नाम, सोपे होऊन जाते मग आपले सगळेच काम. मुखी असावे सदा स्वामींचे नाम, मग सोपे होऊन जाते आपले सगळेच काम, आपले सगळेच काम. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. बघा ना, या ओळींप्रमाणे जर आपण आपल्या प्रत्येक कामात स्वामींना सहभागी करून घेतलं तर नक्कीच त्या कामाला यशप्राप्ती होते, ते काम पूर्णत्वास येते. अगदी सेवा देखील आपण करायची ठरवली ना तर स्वामींना अगदी हक्काने सांगायचं की स्वामी मला सेवा करायची आहे, परंतु ती सेवा माझ्याकडून करून घेण्याचं काम तुम्ही करा. नक्कीच आपण हाती घेतलेली सेवा स्वामी महाराज स्वतःच पूर्ण करून घेतात आणि आपल्याला आपल्या सेवेचं फळ देखील देतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की घरातून बाहेर पडताना स्वामींना सांगून जायचं आणि घरी आल्यानंतर देखील स्वामींना सांगायचं की स्वामी मी आलो, स्वामी मी बाहेर चाललो. बघा, नक्कीच स्वामी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. हा अनुभव वैयक्तिक माझा नव्हे तर प्रत्येक स्वामी भक्ताचा आहे आणि तुम्हालाही असे अनुभव येत असतील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तुम्ही जेव्हा तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव कमेंटद्वारे एका ओळीमध्ये जरी सांगतात ना, तेव्हा अनेक लोकांचा विश्वास स्वामींवर बसू लागतो. स्वामींची जी शक्ती आहे ती जनमानसांपर्यंत पोहोचण्यास मदत मिळते. म्हणूनच तुम्ही देखील तुमचा अनुभव नक्कीच सांगा. तर असो, जो आज संदेश तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तो सांगायला आता लगेचच सुरुवात करत आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा, कारण प्रत्येक स्वामी संदेश आपल्याला स्वामींबद्दल अजून काहीतरी नवीन शिकवून जात असतो. तर बघा, स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात, अरे तू कसाही वागला तरीही कुणाचा न कुणाचा अहंकार दुखावला जाणारच आहे. दुसऱ्याला खुश ठेवण्याच्या नादात तू स्वतःचं अस्तित्व कधीच विसरू नकोस. स्वतःचा आत्मसन्मान गमावण्याचा मूर्खपणा तू कधीही करू नकोस. तू कितीही ठरवलं ना तरीही एकाच वेळेस तू अगदी प्रत्येकाला सगळ्यांना आनंद नाही वाटू शकत, सगळ्यांचंच मन नाही धरू शकत. म्हणून जमेल तेवढं आणि झेपेल तेवढं सुख वाटण्याचा आणि आनंद देण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. परंतु प्रत्येक वेळेस स्वतःच्या इच्छा, आकांक्षा, स्वतःची मर्जी बाजूला ठेवून दुसऱ्यांना आनंद देण्याचा हा जो तुझा प्रयत्न आहे ना, तो कधीच यशस्वी ठरत नाही. म्हणून आदर आणि सन्मान सगळ्यांचाच ठेवायचा, आदर आणि सन्मान सगळ्यांचाच ठेवायचा, पण ज्याचा त्याचा अहंकार त्याने त्याने सांभाळायचा, ज्याचा त्याचा अहंकार त्याने त्यानेच सांभाळायचा.
त्या समोरच्या व्यक्तीच्या अहंकारासाठी तू स्वतःचं अस्तित्व पणाला कधीही लावू नकोस. जिथे तू अडचणीत येणार आहे अशा परिस्थितीत तू दुसऱ्याला मदत करायला अजिबात जाऊ नकोस. वेळ आली तर चटणी भाकरी खाऊन दिवस काढ, पण तुझ्या जवळच्या लोकांपर्यंत हात पसरवायला तू कधीही जाऊ नकोस. कारण ते जितके देत नाही ना त्यापेक्षा कित्येक पटीनं तुला ऐकवून दाखवतात आणि हे ऐकून दाखवलेले शब्द तुला रोज मरण यातना देत असतात. म्हणून तुला सांगतोय की प्रत्येकाकडे हात पसरवणं तू आत्ताच थांबव. अरे तू जर आमच्या समोर नतमस्तक झाला ना, तुझं मस्तक तू आमच्या चरणांशी टेकवलं ना, तुला त्या क्षणापासून आणि भविष्यात कधीही कुणाचेही पाय धरण्याची वेळ आम्ही येऊ देणार नाही. म्हणून स्वतःचा अपमान अशा लोकांकडून करून घेऊ नकोस. एक दिवस तुला अपमानाच्या ओझ्याखाली संपुष्टात हीच लोक आणतात. म्हणून तुला ह्या लोकांकडे जाण्याची गरज नाही, तर तुला गरज आहे आमच्या सानिध्याची. तू आमच्या सानिध्यात ये, आमच्या नामात रममाण हो आणि तुला यशस्वी कसं करायचं हे आम्ही स्वतः बघणार. अरे घेतलेलं कर्ज तरी एक वेळेस फेडता येतं, घेतलेलं कर्ज तरी एक वेळेस फेडता येतं, पण घेतलेले उपकार कधीच फिटत नाही. हे बघ, फूल झाडावरही सुकतं आणि देवाला वाहिलं तरीही ते सुकतंच. तसंच तुझं आयुष्य आहे. तू वाईट केलं तरीही ते संपणारच आहे आणि चांगलं केलं तरीही ते संपणारच आहे. पण जसं एखादं फूल देवाच्या चरणी समर्पित केल्यानंतर त्या फुलाला एक वेगळाच अर्थ प्राप्त होतो ना, तसंच आयुष्याचं आहे. आयुष्यामध्ये चांगले कर्म करून तुझं आयुष्य संपत असेल तर नक्कीच तुझ्या जगण्याला, तुझ्या आयुष्याला एक अर्थ प्राप्त होतो. म्हणून होता होईल तेवढं चांगलं कर्म करण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. कोणी केलंच तुझं वाईट तरीही त्या व्यक्तीचं वाईट करायला तू स्वतः जाऊ नकोस. तू फक्त तुझ्या विचारांवर ठाम राहा आणि जाणून बुजून कुणाला त्रास देण्याचा प्रयत्न अजिबात करू नकोस. अरे तुला त्रास देणाऱ्या लोकांकडे बघण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. तुला त्रास देणाऱ्या व्यक्तींकडे बघायला आम्ही स्वतः समर्थ आहोत. जीवन म्हणजे काय याचा अर्थ जर तुला समजून घ्यायचा असेल ना, तर पुढील तीन ठिकाणांना तू आवर्जून भेट दे. आणि ते ठिकाणं म्हणजे पहिलं रुग्णालय. अरे रुग्णालयात गेल्यावर तुझ्या लक्षात येईल की तुला मिळालेल्या चांगल्या आरोग्या इतकं सुंदर या जगात काहीच नाही. एखादा अवयव जरी बदलायचं म्हटलं ना तरीही लाखो रुपये तुला मोजावे लागतील. तेच अवयव तुला परमेश्वराने म्हणजे तुझ्या या स्वामी समर्थांनी फुकट दिलेले आहे. म्हणून तुला सांगतोय, तुझ्या या शरीराची काळजी घे.
आणि तुझं सुंदर आयुष्य जगता जगता, तुझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करता करता तुला हे शरीर मिळालेलं आहे, तर ह्या शरीराचे जे अवयव आहे त्या प्रत्येक अवयवाने तू परमेश्वराशी एकरूप होण्याचा प्रयत्न कर. अरे तुला दिलेल्या नेत्रांनी तू भगवंताला पहा. तुला दिलेले जे हात आहे ते परमेश्वरासमोर जोडून बघ. तुझं मस्तक परमेश्वराच्या चरणी टेकवून बघ. तुझ्या पायांनी त्या परमेश्वराच्या मंदिरापर्यंत तू चालून बघ. तुझ्या त्या हृदयात परमेश्वराला स्थान दे आणि तुझ्या मुखात सदैव त्याचं नाम ठेव. बघ, तुझं हे आयुष्य स्वतः तो परमेश्वर सांभाळेल. कारण कारण जे शरीर आणि जे मन नेहमी भगवंताच्या चरणी लीन असतं, सतत परमेश्वराचं ध्यान करत असतं, त्या शरीराची आणि त्या मनाची काळजी घेणारा फक्त भगवंत असतो. दुसरं ठिकाण म्हणजे तुरुंग. अरे तुला हा निसर्ग फुकट मिळालेला आहे. तू या निसर्गाचा आस्वाद घेतो, तुला नेत्र सुख प्राप्त होतं, तुला हा निसर्ग फिरण्याचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे, या जगात वावरण्याचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे, परंतु तरीही तुला त्याची जाणीव नाही. म्हणून एकदा तुरुंगात जाऊन बघ. जेव्हा एखादा मनुष्य तुरुंगात अडकतो तेव्हा त्याची काय अवस्था होते ना, ते फक्त आणि फक्त त्याला ठाऊक असतं. म्हणूनच आता तू स्वातंत्र्यात ह्या निसर्गाचा आस्वाद घेत आहे, तर त्याची देखील तू जाणीव नक्कीच ठेवायला हवी. या निसर्गातील प्रत्येक गोष्ट ही आमचीच आहे आणि प्रत्येक गोष्टीवर आमचा अधिकार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही वसलेलो आहोत. या निसर्गातील प्रत्येक प्राण्यांमध्ये, प्रत्येक झाडांमध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये आम्ही स्वतः विराजमान आहोत. म्हणून या निसर्गाचा गैरवापर तू कधीही करू नकोस. प्रत्येक गोष्टीकडे परमेश्वर आहे या नजरेने बघायला शिक, तेव्हा खऱ्या अर्थाने तुला आनंदाची प्राप्ती होईल. त्यानंतरचं तिसरं ठिकाण म्हणजे स्मशान. अरे स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचं मोल काय आहे हे तुझ्या लक्षात येईल. आज तू इथे तुझ्या पायाने चालत आला आहेस, पण एक दिवस चार लोक तुला इथे उचलून घेऊन येतील आणि एक दिवस तुझ्या डोळ्यासमोर जसा एक देह जळताना तू पाहत आहेस, तसंच एक दिवस तुझाही देह मातीमोल होणार आहे. म्हणून लक्षात ठेव, शरीर तुझं मातीचं, श्वास तुझा उधार आहे. अरे घमेंड कशाची करतोस? हे जीवन तर तुझ्या या स्वामींनी दिलेली फक्त काही दिवसांची ठेव आहे. हे जीवन तर तुझ्या या स्वामींनी दिलेली काही दिवसांची ठेव आहे. म्हणून तुला सांगतोय, हे आयुष्य जग, आनंदाने जग. तुझ्या इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण कर, हवं ते मिळव, त्यासाठी प्रयत्न कर, पण सोबत आम्हाला विसरू नकोस. या ब्रह्मांड नायकाला तू कधीही विसरू नकोस. आमचं नाम सदैव तुझ्या मुखात ठेव, म्हणजे तुझ्या जीवनाचं खऱ्या अर्थाने सार्थक होईल. मग अशा वेळेस आम्ही देखील तुला सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर खरंच ह्या आठ ते दहा मिनिटाच्या संदेशामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आपल्याला शिकायला मिळाली की आपल्याला प्रत्येक गोष्टीचा गर्व होतो. कुणाला पैशाचा होतो तर कुणाला शरीराचा होतो तर कुणाला भौतिक सुखांचा होतो. पण खऱ्या अर्थाने जर आपण एक गोष्ट बघायला घेतली ना तर आपण फक्त एक कठपुतलीप्रमाणे आहोत आणि आपली दोर दुसराच कुणाच्या तरी हाती आहे. तो जसं फिरवतो तसं आपण फिरत असतो. म्हणून आपल्याकडे जे आहे त्याचा कधीही अहंकार करू नये, कधीही घमेंड करू नये, कारण गर्वाचं घर खाली व्हायला वेळ लागत नाही. ही म्हण तर आपण ऐकलेलीच आहे. म्हणून फक्त प्रत्येक गोष्टीसाठी परमेश्वराचे आभार मानायचे आणि त्याची सोबत मागायची आणि सतत मुखात त्याचं नाव ठेवायचं. निश्चितच आपलं आयुष्य अजून सोपं व्हायला मदत मिळेल. तर स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.